श्रोते हो, सकाळचे 8 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक बातम्या.
ठळक बातम्यांशी अभिमानाने संलग्न आहे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Convert life into celebration.
Vividh Bharati Pune. ठळक बातम्या. टोयोटा किर्लोस्कर मोटार कंपनी आणि व्यवसाय शिक्षण आणि प्रशिक्षण संचालनालय यांच्या दरम्यान काल मंत्रालयात सामंजस्य करार करण्यात आला. कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या उपस्थितीत झालेल्या या करारानुसार टोयोटा किर्लोस्कर मोटार कंपनी राज्यातल्या 45 ITI संस्थांमध्ये वाहन तंत्रज्ञ अभ्यासक्रमांसाठी सुसज्ज प्रयोगशाळांची उभारणी करणार असून तिथल्या शिक्षकांनाही प्रशिक्षित करण्यात येणार आहे. इयत्ता 5वी ते 10वीच्या अभ्यासक्रमात वाणिज्य विषयाचा समावेश करण्यासाठी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी सकारात्मक भूमिका घेतली आहे, अशी माहिती the Institute of Chartered Accountants of इंडियाच्या वेस्टर्न इंडिया रिजनल काउन्सिलचे अध्यक्ष सनदी लेखापाल केतन सय्या यांनी काल पुण्यात पत्रकार परिषदेत दिली. सनदी लेखापाल अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी 500 कोटी रुपयांच्या शिष्यवृत्तीची तरतूद करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. पुणे आणि पिंपरी चिंचवड महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आणि मतदान केंद्रनिहाय प्रारूप मतदार यादी संबंधित महापालिका आयुक्तांनी काल जाहीर केली. या प्रारूप मतदार यादीवर येत्या 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करता येतील. या हरकतींवर निर्णय घेऊन येत्या 5 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येईल. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या पाणीपुरवठा वितरण व्यवस्थेतील स्थापत्य आणि विद्युत विषयक देखभाल दुरुस्तीची कामं कालपासून सुरू आहेत. त्यामुळे आजचा पाणीपुरवठा कमी प्रमाणात होणार असून नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन पालिकेनं केलं आहे. येत्या 26 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर दरम्यान जम्मू इथं होणाऱ्या टेनिक्वाईट फेडरेशन ऑफ इंडियातर्फे आयोजित 37व्या उपकनिष्ठ राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघ जाहीर झाला आहे. मुलांच्या गटात कर्णधारपदी नंदुरबारचा मयूर पाटील तर मुलींच्या संघाची कर्णधार म्हणून सांगलीची समीक्षा जोशी यांची निवड करण्यात आली आहे. पुण्याच्या विराज मोरे याला संघामध्ये स्थान देण्यात आलं आहे. या होत्या आतापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 9 वाजून 58 मिनिटांनी.
Crescent Mutual Fund.